नमस्कार मित्रांनो, आज 6 सप्टेंबर अकोला जिल्ह्यातील धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहे. अकोला जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग होत आहे हे देखील पाहूया. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. 1. काटेपूर्णा प्रकल्प. काटेपूर्णा प्रकल्प सद्यस्थितीला 96.06% इतका भरलेला आहे. काटेपूर्णा प्रकल्पाचे 2 गेट 15 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 25.47 क्युमेक्सने विसर्ग करण्यात येत आहे. 2. वान प्रकल्प. वान प्रकल्पात सद्यस्थितीला 93.04% इतका पाणीसाठा आहे. 3. मोर्णा प्रकल्प. मोर्णा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 100% इतका आहे. मोर्णा प्रकल्पाचा सांडवा 23 सेंटीमीटरने आणि 39.46 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 4. निर्गुणा प्रकल्प. निर्गुणा प्रकल्प सद्यस्थितीला 100% इतका भरलेला आहे. निर्गुणा प्रकल्पात सांडवा 2.5 सेंटीमीटरने आणि 2.34 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 5. उमा प्रकल्प. उमा प्रकल्प सद्यस्थितीला 100% इतका भरलेला आहे. उमा प्रकल्पचा सांडवा हा 10 सेंटीमीटरने आणि 21.76 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 6. दगडपारवा प्रकल्प. दगडपारवा प्रकल्पातील पाणीसाठा 95.97% इतका आहे. 7. पोपटखेड प्रकल्प. पोपटखेड प्रकल्पातील पाणीसाठा 92.91% इतका आहे. पोपटखेड प्रकल्पाचे 2 गेट 1 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 1.34 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्याबाबतचे अपडेट पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील.